सकाळी अकरा वाजता आग्रे टाकळी भाऊ बंगला ह्या ठिकाणून आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये जवळपास हजार ते दोन हजार लोक सहभागी होणार आहे. मोर्चाचा मेन उद्दिष्ट आणि मागणी अशी आहे की विजय ममता सिग्नलकडनं पुन्हा हायवेच्या गाड्या व औरंगाबाद हायवेच्या गाड्या या सर्व टाकळी मार्गे समतानगर मार्गे जातात आणि ह्या अवजड वाहनांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहे. आत्तापर्यंत ह्या अपघातामध्ये आठ ते नऊ निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे, हजारो गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, शेकडो लोक अपंग झालेले आहे, कोणाचा पाय गेला आहे, कोणाचा हात गेलेला आहे, अशा अनेक मोठे भीषण अपघात ह्या रोडवर झालेले आहे. आम्ही वारंवार सांगून देखील त्याच्यावर काही प्रकारच्या उपाययोजना होत नाही आणि म्हणून आम्हाला उद्या लोकशाही मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या प्रमाणे आम्हाला जो अधिकार दिलेला आहे आमचा आंदोलनाचा, त्याच्या ताकदीवर आम्ही उद्या सकाळी अकरा वाजता मोर्चा काढत आहोत. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि हा मोर्चा आपला भाऊ बंगला ते उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणी police commissioner, D C P या सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे का तुम्ही आमचं निवेदन आणि आमचं म्हणणं ऐकण्यासाठी त्या ठिकाणी या. मोर्चामध्ये अनेक मागण्या अजून आहे, त्या मागण्या आम्ही लेखी निवेदनामध्ये टाकणार आहोत. उदाहरणार्थ शिवाजीनगरचा हायवेचा पंचर असेल, उपनगर नाक्याचा पंचर असेल, अशा अनेक ज्या पोलिसांच्या बाबतीमधले जे काही अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही लेखी निवेदनामध्ये सांगणार आहोत. परंतु मुख्य आमचा हा जो काही अपघाताचा सापळा बनलेला मार्ग आहे त्यावर आमचा विरोध आहे आणि त्याचा आमचा उद्या मोर्चा आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. जय भीम.